ठीक आहे, चला श्री स्वामी समर्थांची एक मोठी आणि सखोल गोष्ट सांगतो, ज्यातून आपल्याला त्यांच्या करुणा आणि चमत्कारिक शक्तीचे दर्शन होईल. गोष्ट: स्वामी समर्थांचा भक्तीचा मार्ग. अक्कलकोटच्या जवळ एक खेडेगाव होते. तिथे रामभाऊ नावाचा एक गरीब शेतकरी राहत होता. रामभाऊचे आयुष्य खूप कठीण होते. त्याच्या शेतात पिके नीट येत नसत आणि कर्जाचा डोंगर वाढत होता. कर्ज फेडण्यासाठी त्याला आपले घरदार विकावे लागेल अशी परिस्थिती निर्माण झाली होती. त्याच्या संसारात दैन्य आणि दुःखाने भरून गेले होते. एका दिवशी रामभाऊला त्याच्या एका मित्राने श्री स्वामी समर्थांबद्दल सांगितले. तो म्हणाला, रामभाऊ, अक्कलकोटला श्री स्वामी समर्थ नावाचे महान संत आहेत. ते सर्व जाणतात आणि त्यांच्या आशीर्वादाने सर्व अडचणी दूर होतात. तू त्यांच्या दर्शनाला जाऊन त्यांच्याकडे मदत माग. रामभाऊच्या मनात आशा निर्माण झाली आणि तो लगेच अक्कलकोटला जाण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्याच दिवशी सकाळी तो आपल्या पत्नीला आणि मुलांना घेऊन अक्कलकोटला निघाला. अक्कलकोटला पोहोचल्यावर त्यांनी श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. स्वामी समर्थांनी त्याला पाहून लगेचच ओळखले की हा शेतकरी खूप त्रासात आहे. त्यांनी हसत त्याला विचारले, काय रे रामभाऊ, कसा आहेस आणि काय अडचण आहे? रामभाऊने स्वामी समर्थांच्या चरणांवर माथा टेकवून रडत आपली सर्व कथा सांगितली. स्वामी, माझी शेती नीट होत नाही, कर्जाचा भार वाढला आहे, घर विकायची वेळ आली आहे, कृपा करून काहीतरी करा. स्वामी समर्थ हसले आणि म्हणाले, रामभाऊ, काळजी करू नकोस, विश्वास ठेव. तुझी शेती चांगली होईल आणि तुला कर्ज फेडायची गरज पडणार नाही. स्वामी समर्थांनी रामभाऊला काही पाण्याचा आचमन दिला आणि एक मंत्र सांगून त्याच्या हातात एक लहानसा पत्थर ठेवला. हा पत्थर तुझ्या शेतात ठेव आणि रोज सकाळी त्या पाण्याचा आचमन घेऊन श्रद्धेने प्रार्थना कर. बघ, तुझ्या जीवनात काय बदल होतो. रामभाऊने स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेतला आणि घरी परतला. त्याने स्वामी समर्थांनी सांगितल्याप्रमाणे पत्थर शेतात ठेवला आणि पाण्याचा आचमन घेऊन रोज प्रार्थना करायला सुरुवात केली. काही दिवसांनंतर एक अचंबित करणारी घटना घडली. रामभाऊच्या शेतात पाऊस आला आणि त्याच्या शेतातील पिके लवकरच फुलायला लागली. त्याच्या शेतात एवढी भरपूर पिके आली की त्याला कधीही अशी पिके झाली नव्हती.
शेतातील पिकांनी त्याला मोठा नफा मिळवून दिला आणि त्याने आपल्या सर्व कर्जाचा भार उतरवला. रामभाऊने स्वामी समर्थांचे आभार मानले आणि त्यांच्या महान शक्तीची अनुभूती घेतली. त्याच्या जीवनात स्वामी समर्थांनी केवळ आर्थिक भरभराट आणली नाही, तर त्याच्या मनात श्रद्धा आणि भक्तीची बीजेही पेरली. त्याने संपूर्ण गावात स्वामी समर्थांच्या चमत्काराची कथा सांगितली, ज्यामुळे अनेकांनी स्वामी समर्थांची भक्ती करायला सुरुवात केली. या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला मिळते की श्रद्धा आणि भक्तीच्या मार्गाने जीवनात खरी समृद्धी आणि समाधान मिळू शकते. श्री स्वामी समर्थ हे केवळ एक संत नव्हते, तर भक्तांच्या जीवनात आनंद आणि प्रकाश आणणारे दैवी पुरुष होते. तुम्हाला या गोष्टीतून काही शिकायला मिळाले का? अजून काही गोष्टी ऐकायला आवडतील का? ही गोष्ट जर आवडली तर प्रभुस्वामी टीव्हीला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.